नमस्कार, मी प्रज्ञा. न्यूज अनकटच्या UNCUT SUPERFAST आपलं स्वागत. घेऊया दिवसभरातील महत्त्वाच्या घडामोडींचा वेगवान आढावा. पुणे महापालिकेसाठी भाजपची रणनीती जाहीर. मुरलीधर मोहोळ जिल्हा प्रभारी तर गणेश बिडकर निवडणूक प्रमुख. शंकर महाराजांच्या नावाखाली कोथरूडमध्ये झालेल्या फसवणुकीबाबत सावध राहण्याचं मठाकडून आवाहन. बारामतीत आगामी निवडणुकीत वंचित बहुजन आघाडी समविचारी पक्षांसोबत युती करणार असल्याची माहिती. अखेर फलटण आत्महत्या प्रकरणी SIT स्थापना, सुषमा अंधारेंच्या आंदोलनाला यश. पुणे ग्रामीण पोलिसांच्या धडक कारवाईत गुन्हेगार जेरबंद. नारायणगाव आळेफाटा पोलिसांची मोठी कामगिरी. बनावट सोने गहाण ठेवून 2.5 कोटींची फसवणूक. बीडमधील विलास ज्वेलर्सचा मालक पुण्यात अटकेत. सिम्बॉयसिस रुग्णालयात दुर्मिळ रपुन्झेल सिंड्रोमवर यशस्वी शस्त्रक्रिया. 10 वर्षीय मुलीच्या पोटातून काढला 280 ग्रॅम केसांचा गोळा. पुण्यात मनसेची धुरंधर बैठक. राज ठाकरेंनी दिल्या कडक सूचना. जमीन व्यवहाराची निवृत्त न्यायाधीशांमार्फत चौकशी व्हावी, राजू शेट्टींची मागणी. बच्चू कडूंच्या उपस्थितीत शेतकरी एकता परिषदेची बैठक. पिंपरी चिंचवड महापालिकेच्या प्रारूप मतदार यादीत बदल. आळेफाटा पोलिसांनी घरफोडी चोरीचे गुन्हे करणाऱ्या टोळीतील दोघांना केलं अटक. 8,50,000 रुपयांचा मुद्देमाल केला हस्तगत. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठात वंदे मातरम गीताच्या निर्मितीला 150 वर्ष पूर्ण झाल्यानिमित्त शतकोत्तर सुवर्ण महोत्सव साजरा. पुण्यात त्रिपुरारी पौर्णिमेनिमित्त श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती मंदिर आणि श्री महालक्ष्मी मंदिरात दीपोत्सवाचं आयोजन. दगडूशेठ गणपती मंदिरात 1.25 लाख दिव्यांची आरास. वाढत्या चोरींच्या घटनांमुळे दौंडमधील नागरिक त्रस्त. दौंड शहरात रात्री ड्रोन फिरल्यानं संभ्रमाचं वातावरण. AI फसवणूक रोखण्यासाठी क्विक हिलचा पुढाकार. गोपनीयतेला प्राधान्य देणारी टोटल सिक्युरिटी व्हर्जन 26 सेवा. श्री विठ्ठल सहकारी साखर कारखान्याच्या पहिल्या 5 साखर पोत्यांचं आमदार प्रवीण दरेकरांच्या हस्ते पूजन. यावेळी आमदार अभिजित पाटील यांच्यावर मुख्यमंत्र्यांचा आशीर्वाद. आमदार प्रवीण दरेकरांचं वक्तव्य. मनोज जरांगे यांना जीवे मारण्याची धमकी देणाऱ्या आणि जीवे मारण्याचा कट रचणाऱ्या दोघांना जालना पोलिसांनी घेतलं ताब्यात. स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं दिली माहिती. कोल्हापूरच्या बाळूमामा मंदिरात गैरकारभार. हालसिद्धनाथ बाळूमामा सेवेकरी ग्रुपच्या पदाधिकाऱ्यांचा आरोप. जालन्यात अवकाळी पावसामुळे वेचणीला आलेल्या कापसाला फुटतायत कोंब. शेतकऱ्यांची वाढली चिंता. या बातमीसह वेळ झाली बातमीपत्रात इथेच थांबण्याची. पाहत रहा NewsUncut.